नमस्कार, मी राधिका आणि Radhika's Travel Diaries या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता सकाळचे 9:30 वाजता आहेत आणि आम्ही इथे Wallace Falls हा ट्रेक करायला आलेलो आहे. तर आजूबाजूला बघू शकतो. माझ्या ऑफिसच्या मैत्रिणींच्या सोबत मी हा ट्रेक करते आहे. वर्षा आणि सावित्री या दोघी असणार आहेत माझ्यासोबत आज ट्रेक करताना. तर पाहायचं आहे हा ट्रेक थोडासा डिफिकल्ट ट्रेक आहे. आत्तापर्यंत इथे थोडे सोपेवाले ट्रेक केले जिथे फॅमिली ट्रेक होता. तर Wallace Falls हा ट्रेक थोडासा डिफिकल्ट आहे, मोठा ट्रेक आहे. आणि याच्या आधी आपण थोडे सोपे ट्रेक केलेले आहेत, फ्रँकलिन फॉल्स आणि डिस्कवरी पार्क. तर या ट्रेकचे सुद्धा 3 टप्पे आहेत. एक मिडलला आहे आणि एक अप्पर फॉल्स अशी एक जागा आहे. तर तिथंपर्यंत जायचा प्रयत्न करणार आहे आज. तर बघूयात हा ट्रेक कसा होतो आणि आपल्याला आज काय काय पाहायला मिळतं इथे ते. चला तर मग let's go. यांचं पार्क स्टोअर आहे, इथे पास वगैरे घ्यायचा असेल तर पास घेऊ शकतो, एंट्री पास.
करते.
मस्त गरमागरम चहा घेऊन आता आम्ही ट्रेकला सुरुवात करतोय.
एक्झॅक्टली. Yes, we are ready for trek. होता मतलब बहुत एनर्जी लगती है.
तर ट्रेकचे हे 3 टप्पे आहेत, लोअर फॉल्स, मिडल फॉल्स आणि अप्पर फॉल्स.
मिडल लोअर फॉल्स, हाँ.
तर टोटल 4.4 किलोमीटरचा हा ट्रेक असणार आहे. मतलब चलो आम्ही आता ट्रेक चालू केलेला आहे आणि या आहेत माझ्या मैत्रिणी सावित्री आणि वर्षा.
Hi, let's see the energy, keep going.
हो चला, आता तो खूप एनर्जी आहे. थोडासा ट्रेक पुढे जाऊन अवघड होणार आहे, पण बघूयात कसा करतो ते. चलो. खूप छान ऊन पडलेलं आहे आणि इथे दोन्ही साईडला ब्लूबेरीची झाडं आहेत.
कुछ तो ज्यादा स्टिफ.
ओके चला, आता इथे दोन रस्ते, या साईडने एक रस्ता आहे जाऊ शकतो आणि वुडी ट्रेलने पण जाऊ शकतो. तर आता आपण वुडी ट्रेल या रस्त्याने जाणार आहे. सायकल्स वगैरे अलाउड नाही तिथे. चलो. इथे बऱ्याचशा माउंटन्सवर सायकलसुद्धा घेऊन जाऊ शकतो. तर सायकलिस्टसुद्धा येत असतात आणि त्यांच्यासाठी रूट वेगळे असतात. तर तिथे जे पायी जात असतात ते लोक अलाउड नसतात. आता आपला जो रूट आहे तिथे सायकलिस्ट अलाउड नाही आहेत. इथे बऱ्याचशा झाडांवर हिरवागार असा गवताचा लेअर आहे, तर त्याला मॉस असं म्हणतात, मराठीमध्ये बांडगुळ म्हणतो आपण. ते दुसऱ्या झाडांवर वाढणारे परजीवी इथे खूप पाहायला मिळत आहेत. आता चढाई चालू झाली आहे आणि बहुतेक असाच असणार आहे ट्रेक. जरी 3 मैलचा असला तरी चढाई आहे, त्याच्यामुळे थोडासा डिफिकल्ट आहे. एक 20 मिनिट ट्रेक केल्यानंतरच चढाई चालू झाली आहे इथे. एका साईडला डोंगर आहे आणि एका साईडला नदी वाहती आहे खाली. Hello,
Hi.
you done with your trek?
No, we're barely going up.
You are going?
Yes.
Meet you up.
It's beautiful, huh?
Yeah.
Beautiful.
Yeah, bye.
हा लाकडाचा पूल आहे आणि खूप बरेच ठिकाणी असे छोटे छोटे पूल इथे पाहायला मिळत आहेत. थोडासा खड्डा असेल किंवा पाणी वाहत असेल तर त्याच्यावर असे छोटे छोटे छान ब्रिज केलेले आहेत लाकडाचे. आणि इथे थकलो असेल तर बसण्यासाठी पण बाकं करून ठेवली आहेत. आणि खूप छान वाटतंय आत्ता, पूर्ण सावलीमधून ट्रेक आहे. बाहेर आता खरं तर खूप ऊन आहे, पण आत्ता झाडांची सावली इतकी छान पडली आहे, त्याच्यामुळे वातावरण, हवासुद्धा थंड आहे. आणि एका साईडला नदी वाहतीये, तर त्या नदीचा आवाज येतोय, पक्ष्यांचा आवाज येतोय अधेमध्ये. खूप छान वाटतंय. चलो.
तो बहुत अच्छा मेरा साथ, बट उन्होंने किसी ने नहीं कंपनी ज्वाइन की, तो ट्रॉपिकल एक आ गए शायद. ये लोअर है तो
इथून दोन वॉटरफॉलचं पाणी येतं आणि ते दोन वॉटरफॉल बनवून एक नदी बनते आणि पुढे वाहत जाते. ब्रिज आला, इथे पाणी वाहतंय मस्त एकदम. हे लोक त्यांचे डॉगीज वगैरे पण घेऊन येतात, त्यांच्यासोबत ट्रेक करतात, लहान मुलांना घेऊन येतात. फोटो मतलब मुझे बोलना जब लेना है तब, है ना?
एक दो एक दो, नहीं नहीं, ये नेचर के.
तर इथून आपण ऑलिम्पिक स्कायलाईन पाहू शकतो. पलीकडच्या साईडला ज्या डोंगर रांगा दिसत आहेत ते वेगवेगळे डोंगर आहेत इथले प्रसिद्ध असे, तर ते सगळे डोंगर आपण इथून पाहू शकतो. आता लोअर फॉल्सला पोहोचलोय आपण. 9:30 वाजता चालू केला होता ट्रेक, आता 10:30 वाजलेत आणि 10:30 वाजता आता हा लोअर फॉल आहे आणि लोअर फॉल नंतर पुन्हा मिडल फॉल आणि त्याच्यानंतर अप्पर फॉल.
स्टार्ट हाँ, ये थोड़ा थोड़ा अब स्टार्ट हो रहा होगा थोड़ा. डेट देखना पड़ेगा वो फोटो.
छोटासा ब्रेक घेतलाय आम्ही इथे आता. फ्रुट्स आणि एनर्जी बार्स खाऊन मग ट्रेक कंटिन्यू करू.
वो वाली क्या हट.
छान जागा इथे बसायला. असा हट बनवला, असा हट आहे, थोडीशी रेस्ट करू शकतो. थोडासा स्नॅक्स घेऊन मग ट्रेक कंटिन्यू करणार. इथून खूप छान व्ह्यू दिसतोय, मस्त.
एक छोटासा ब्रेक घेऊन आम्ही आता परत ट्रेक चालू केला आहे. तर आता मिडल फॉल्सला जाणार आहे. आता 11 वाजत आलेत. मला असं वाटतं आहे एक अर्ध्या पाऊण तासामध्ये मिडल फॉल्सला पोहोचू. आणि अजूनसुद्धा रस्ता असाच आहे झाडांच्या मधून, त्याच्यामुळे जास्त थकवा जाणवत नाही आहे. आणि इथे आम्ही बघितलं, आम्ही जेव्हा ट्रेक चालू केला तेव्हा बरेच लोक हा ट्रेक संपवून खाली जात होते. म्हणजे मला असं वाटतं त्यांनी खूपच सकाळी लवकर अर्ली मॉर्निंग ट्रेक चालू केलेला असणार आहे. आणि खूप लोक आले ट्रेकला, एकटे एकटेसुद्धा आलेले आहेत ट्रेक करायला, लहान मुलांना घेऊन आलेले आहेत ट्रेक करण्यासाठी आणि त्यांचे डॉगीज वगैरे ते सुद्धा घेऊन आलेले आहेत. म्हणजे इतका छान ट्रेल आहे हा, मस्त एकदम, खूप छान वाटतंय हा ट्रेक करताना. खरं अशी जी झाडं दिसत आहेत ती शिमला मनालीमध्ये बघितलेली होती, तसंच वाटतं इथे. मला नॉर्थ इंडियामध्ये आल्यासारखा फील होतो जेव्हा कधी इथे ट्रेकला येते. खूप छान वाटतंय. चढाईच आहे पूर्ण, आता अशीच चढाई असणार आहे कंटिन्यू. बहुतेक आपण मिडल फॉलला आलेलो आहे. इथे मिडल फॉल आहे, लगेच आलो. एक अर्धा तासच फक्त हायकिंग केलं आणि पोहोचलो आहे. खूप सुंदर व्ह्यू दिसतोय इथून. दोन्ही बाजूला हिरवीगार गर्द झाडी आणि मधून वाहणारा पांढरा शुभ्र पाण्याचा प्रवाह खूप सुंदर दिसतोय. दगडधोंड्यांमधून वाट काढत, चढाई करत, दमून भागून ट्रेक केल्यावर जेव्हा इतकं सुंदर दृश्य दिसतं तेव्हा आलेला सगळा थकवा, शीण अलगद निघून जातो. एक वेगळीच ऊर्जा आणि समाधान मिळतं, जे शब्दांमध्ये मांडणं खरंच कठीण आहे. आता मिडल फॉल बघितलाय, लगेच लगेच आला होता, जास्त काही ट्रेक करायला नाही लागला. आता अप्पर फॉलला चाललो आहे. मला असं वाटतं अप्पर फॉल पण लगेच येईल, कारण की आता 2 माइल्स आतापर्यंत कंप्लीट केला आहे ट्रेक. एक थोडाच ट्रेक करून मग अप्पर फॉलला पोचू. चलो, असा व्ह्यू आहे इथे, पूर्ण जंगल, जंगलाच्या मध्ये आहे असं वाटतंय.
हा रस्ता अप्पर फॉलला जातो आणि इथे व्हॅली ओव्हरलुक म्हणजे एक व्ह्यू पाहू शकतो आपण छान. तर व्ह्यू पाहूयात आधी आणि मग इकडनं ट्रेक कंटिन्यू करूयात. इथे प्रत्येक ठिकाणी दिशादर्शक, या ट्रेलची माहिती देणारे माहितीपूर्ण बोर्ड, तसेच वॉर्निंग देणारे सुद्धा बोर्ड लावलेले आहेत. तर इथे सुद्धा एक वॉर्निंग देणारा बोर्ड लावलेला आहे, कारण की ही व्हॅली आहे आणि व्हॅलीला लाकडाचं रेलिंग आहे. तर लाकडाच्या रेलिंगवर रेलून उभा राहू नका, कारण की रेलिंगच्या पलीकडे लगेच खोल दरी आहे. तर तिथे काळजी घ्यायला सांगितली आहे. कोणत्याही गडावर किंवा मोठमोठ्या माउंटन्सवर ट्रेक करताना सुरक्षितता सगळ्यात महत्त्वाची आहे. योग्य ती काळजी घेऊन जर आपण ट्रेक केला तर ट्रेकची छान मजासुद्धा घेता येते. 2.5 माइल्स कंप्लीट झाले आणि आता इथून मोर डिफिकल्ट, अजून थोडंसं अवघड ट्रेक चालू झालेला आहे. आता ट्रेकचा सगळ्यात शेवटचा टप्पा राहिला आहे. तिथे लिहिलं होतं मोर डिफिकल्ट, पण अजून तरी असा खूप डिफिकल्ट नाही वाटला हा ट्रेक. सगळीकडे सेफ होतं ट्रेक करण्यासाठी. थोडीशी चढाई आहे पण छान होतं आत्तापर्यंत तर. चलो बघूयात आता वरून व्ह्यू कसा दिसतो वरती गेल्यावर. एवढं चढून आलोय आम्ही, खूप चढाई होती ही. अजून आहे. चलो, इथून फॉल चालू झालाय. आपण इथपर्यंत जाऊ शकतो. अप्पर फॉलला पोहोचलोय. ये पोहोचलोय आपण.
Yes, we reached. We did it.
पूर्ण 2.7 माइल्सचा ट्रेक पूर्ण केलाय आम्ही. खूप लोक पण आहेत इथे. थोडंसं आता इथे रेस्ट करून मग खाली जाऊयात. थोडंसं खाऊ पण, काहीतरी बार्स वगैरे आणलेत आम्ही. पाण्याची बॉटल, थोडे बार्स आणि फ्रूट्स असंच घेऊन आलोय आम्ही. आणि पूर्ण खाली गेल्यावर मग आम्ही जेवण करू.
Hello.
चलो खाऊन घेऊयात काहीतरी. आता 12:30 वाजलेत आणि अप्पर फॉल्सला आम्ही थोडीशी रेस्ट घेतली, पराठा वगैरे खाऊन घेतला. आणि आता इथून वरती एक 0.6 माइल्सवरती Wallace लेक आहे, तर त्या लेकवर चाललो आहे आम्ही. थोडासा डिफिकल्ट आहे जाण्यासाठी, पण चाललो आहे. चढाई आहे जास्त, पण मग लेक बघून पुन्हा येऊ.
नहीं, इधर से.
जास्त लोक येत नाही तिथे. काही लोक आम्ही बघितले की वरती गेले आणि लगेच आलेले. मग आम्ही पण म्हणलं की बघूयात लेक कसा आहे, जवळच असणार आहे तर. आणि वेळसुद्धा आहे, आता 12:30 वाजलेत. सो बघूयात.
जायचं ना सावित्री? चले ना. वरती जाताना इथे प्रत्येक झाडावर असं हे त्रिकोणी ठोकून ठेवलं आहे, म्हणजे समजेल की रस्ता कुठून जातोय ते, कारण की असा प्रॉपर ट्रेल इथे बनवलेला नाही आहे. तर असे त्रिकोणी मार्क लावलेले आहेत.
इसमें डायरेक्शन नहीं दी.
ॲक्च्युली इथे आम्ही आता F पॉईंटवरती आलो आहे आणि लेक जो आहे ना तो इथे आहे आणि आम्ही जे आहे ते या पॉईंटवरती आहे F आणि लेक इथे आहे. आम्हाला आधी असं वाटतं होतं की आम्ही इथे या पॉईंटवर आहे, सो जाऊ शकतो, पण खूप लांब आहे लेक. लेक खरं तर इथून खूप लांब आहे. इथे थोडं थोडं वरती आल्यावर समजलं ते की आम्ही वेगळ्या F या चेक पॉईंटला आलेलो आहे आत्ता आणि इथून तर लेक फार लांब आहे. तर मग इथे जवळच एक ब्रिज आहे छोटासा, तिथून वॉटरफॉलचा व्ह्यू दिसेल आणि वॉटरफॉल आणि व्हॅली, तर मग तो व्ह्यू पाहून रिटर्न जाऊयात. तो ब्रिज आहे, या ब्रिजवरून व्ह्यू पाहून रिटर्न जाऊयात.
वो आवाज. Yes. Few steps. Beautiful view is waiting for you.
1:30 वाजले आता आणि पहिला जो पूल लागलेला पाण्याचा तिथे पोहोचलोय. चला, आता मला असं वाटतं एक 15 मिनिटांचंच राहिलं असावं. आता दुपारचे 2 वाजलेत आणि आम्ही पोहोचलोय खाली. तर खाली पार्किंगमध्ये जायच्या आधीच इथे एक नदी वाहतीये, जे वॉटरफॉलचं जे पाणी आलेलं आहे, तर हे तिथे खूप छान वाहत आहे, तर तिथे जाऊ शकतो आणि थोडा वेळ घालवू शकतो. तर आता आम्ही तिथे जाणार आहे आणि थोडा इथे निवांत वेळ थोडासा घालवून मग निघणार आहे. तर ओव्हरऑल खूप छान ट्रेक होता आणि इथे आल्यानंतर ना पहिलाच असा ट्रेक होता जो एवढा डिफिकल्ट ट्रेक म्हणू किंवा एक प्रॉपर ट्रेक होता, त्यामुळे खूप छान वाटलं. थोडा थकवणारा पण ट्रेक आहे हा, पण मजा आली खूप. माझ्या मैत्रिणी पण होत्या, तर गप्पांमध्ये आणि गप्पा मजा मस्ती करत आम्ही हा ट्रेक पूर्ण केलाय.
आप गए थे ना रे पिक में, रास्पबेरी पिक?
नहीं गए.
इथे सगळीकडे रासबेरीचीच ही झाडं आहेत.
आता दुपारचे 3 वाजलेले आहेत. ट्रेक करून आल्यामुळे खूप कडकडून भूक लागली आहे. तर आम्ही खूप छान छान पदार्थ घरून बनवून आणलेले आहेत, तर ते आता आम्ही मस्तपैकी खाणार आहे.
आता आम्ही लंच करतोय. मस्त आम्ही बनवून आणलं.
इथे निवांत जेवण करून मग आम्ही घरी जाण्यासाठी निघणार आहे. पण आम्ही इथे ब्रेक घेतला आहे आणि इथे आता सीझन आहे ब्लूबेरीज आणि ब्लॅकबेरीजचा वगैरे, तर इथे पीचेस आणि ब्लूबेरीज मिळत आहेत, तर ते पाहतोय.
क्या मैं तो कभी टेस्ट किया ही नहीं उसका, चेरी जैसा।
तर इथे मध आहे.
Box of raspberries.
हाँ.
And then some currants. Currants are like a weird sweet tart berry.
Can I try?
Yeah, you can give them a shot.
Which is the good one?
They're both pretty weird. So it's tough. The red ones are like probably sweeter, more enjoyable.
Sweeter.
ये हम लोगों ने कितने देखे थे ट्रेक करते टाइम?
देखे थे हाँ जंगल में.
तर ओव्हरऑल खूप छान ट्रेक झाला आजचा. तर आजचा व्लॉग जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. आणि नेहमी व्हिडिओ पाहत असाल आणि जर चॅनेल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तरीसुद्धा सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा चॅनेलला. आजच भेटूयात अशाच एका नवीन ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. धन्यवाद.